जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक 16 आहागष्ट 2025 रोजी आळेफाट्याची कांदा आवक पाहणार आहोत. पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून हे शेड मोकळं आहे. या शेडामध्ये दोन एक गाळे आवक झालेली आहे. बऱ्याच मार्केटांना आज कांदा आवक वाढल्यामुळे चांगले मालाचे बाजारभाव हे जेमतेम आहे तेच आहेत, पण हलके माल बाजारभाव हे थोडे कमी झालेले आज पाहायला मिळाले 1000 रुपयाने. आवकेचा प्रेशर आज आळेफाट्यावर मानता तेवढा वाटत नाही आहे. पाहूया संध्याकाळी कितपत आवक होती. व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता आवक. सगळा आजचा ताजा माल आहे, जुना शिल्लक माल काहीच नाही. ही एक नवीन आडत, शंभू ट्रेडिंग कंपनी, एक महिनाभर झाले चालू होऊन. अजून एक आडत नवीन चालू झाली, पाहूयात कोणती आहे. ही आडत आजपासून चालू झाली. मे अथर्व ट्रेडिंग कंपनी, रुपेश भुजबळ प्रोपरायटर आहेत. आजपासून नवीन आडत आळेफाटा येथे चालू झालेली आहे. हे डाळिंब शेड, अजून डाळिंबाचीच आवकीचं बॉक्स तयार शिल्लक आहेत. म्हणजे जेमतेमच आवक आहे, कालच्या जेवढी किंवा त्याच्यापेक्षा थोडी कमी होईल असा एक अंदाज आहे. संध्याकाळी आणि सकाळी कितपत आवक होती याच्यावर बाकीचं गणित अवलंबून राहील. बाजारभाव आजचे नगर 17-18 रुपयापर्यंत चांगले माल विकले गेलेत. हलके माल 13-14 रुपयापासून सुरुवात आहे. जसे माल तसा भाव, पण हलक्या मालाला डिमांड थोडी कमी झालेली आहे.
चांगल्या मालाला अजूनही डिमांड आहे, पण सगळं आवकेच्या प्रेशरवर अवलंबून राहील. एक्सपोर्ट चालू झालं तरी जर एकदम शेतकऱ्यांनी गर्दी केली तर थोडंसं बाजारभाव पुन्हा डाऊन जाण्याची शक्यता आहे. तरी शेतकऱ्यांनी सावकाश थोडा थोडा माल मार्केट कमिटींमध्ये आणावा. शेतावर माल कोणीही विकू नका. तेजी म्हणजे शेतावर लक्षात येणार नाही आपणास. धन्यवाद.